नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला चमचमीत भरीत करून दाखवणार आहे. तर हे हिरवी वांगी घेतलेली आहेत मी, मोठी येतात भरीतची वांगी, एकदम छान असं मस्त लागतं एकदम भरीत आणि भाकरं. तर हे बघा, तेल टाकून घ्यायचं जरासं. तेल लावलं की पटकन भाजलं जातं. मी धुवून घेतलेले आहेत वांगी. आणि अशी एक जाळी घ्यायची आणि त्याच्यावर मस्त भाजून घ्यायची वांगी. दोन वांगी ठेवलेले आहेत मी. मस्तपैकी सगळीकडनं भाजून घ्यायची, फिरवून फिरवून भाजायची मस्त. तेल लावलं ना की पटकन मग भाजली जातात, म्हणून तेल लावायचं, जास्त वेळ नाही लागत. ते असे अर्धवट भाजले की आपण त्याला असे चीर मारायचे सगळीकडून. गरमच आहे हे. आणि त्याच्यामध्ये लसूण घालायचा आतमध्ये, खूप टेस्टी होतं भरीत एकदम. असे मध्ये मध्ये ना असं लसूण घालून ठेवायचं आणि परत भाजायला ठेवायचे. हे बघा, हे आतपर्यंत असं लसूण ठेवायचा आणि आता परत भाजायला भाजून झालेले आहेत. गॅस बंद करते आणि पाच मिनिटं असंच ठेवायचं, थंड होऊ द्यायचं जरा. आता हे गार झालेले, आता कट करून घ्यायचं. पुढचे देठं कट करायचे आणि जेवढं निघतंय ना हे काळं तेवढं काढून घ्यायचं वरच्यावर. हे बघा, हे असं या पद्धतीने सगळं मी काढून घेते आता दोन्ही याचं. आता हे जेवढं निघतंय तेवढं काढलेलं आहे आणि चिरून घ्यायचे, बारीक चिरायचे एकदम वांगे पण. हे बघा, लसूण पण असा एकदम नरम झालेला आहे, मस्त होतं एकदम. तर असे चिरून घ्यायचे. मी कढई ठेवलेली आहे गॅसवर. तेल टाकायचं, तेल जरा थोडं जास्त टाकायचं किंवा तुमच्या आवडीप्रमाणे टाका तुम्ही तेल. आणि दोन कांदे घेतलेले आहेत मोठे आणि दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट पण तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचं. मोहरी टाकायचे, जिरे टाकायचे, कढीपत्ता टाकायचा.
आणि कांदा चिरलेला आहे ना तो टाकायचा. कांदा आणि मिरची. आणि क्रश केलेला लसूण आहे तो पण टाकायचा जाडसर जरासा. लसूण याच्यात भरपूर घालायचा. हे बघा लसूण मी वाटून घेतलेला आहे मस्त. आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. हळद टाकायची, हिंग टाकायचं. मस्त एकदम चमचमीत भरीत होतं. मिरची पावडर टाकायची. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका, कमी जास्त. आता हे वांग चिरून ठेवलेलं आहे ते टाकायचं. मस्तपैकी मिक्स करायचं. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मस्त कोथिंबीर टाकून घ्यायची. शिजले मस्तपैकी. आता गॅस बंद करायचा. बघा मंडळी, चमचमीत आपलं भरीत तयार आहे. भाकरीसोबत खावा किंवा चपातीसोबत खावा, खूप मस्त लागतं. अशा पद्धतीने करा तुम्ही पण. आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.